धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं news channel, Vichar Manthan news.
नमस्कार. विचारमंथनच्या आजच्या या लाईव्हमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं मी स्वागत करतोय. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून शहापूर तालुक्यावर एक मोठं आसमानी संकट कोसळलं आहे. गेल्या दोन दिवसापासून शहापूर तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे शहापूर तालुक्यातील अनेक नद्या, नाल्यांना आणि नद्यांना मोठा पूर आलेला आहे. म्हणजे कधी नव्हे शहापूर तालुक्यात तर पहिल्यांदाच भातसा धरणाचे चार मीटरने दरवाजे उघडले गेले आहेत. त्यामुळे प्रचंड पाण्याचा विसर्ग हा भातसा नदीत होतो आणि भातसा नदीच्या किनाऱ्यावर जी गावं आहेत तिथं काल पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. खरं तर याच भातसा नदीवर शहापूर गोठेघर लिबर्टी येथे एक पुरातन पूल बांधण्यात आला आहे. एकोणीसशे अडुसष्ट साली याच भातसा नदीच्या पुलावर एक चित्रपटाचं शूटिंग झालं होतं आणि तो दुर्मिळ फोटो सध्या समाज माध्यमांवर फिरत आहे. त्या चित्रपटालाच आज अठ्ठावीस वर्ष अठ्ठावन्न वर्ष उलटून गेली आहेत. म्हणजे हा पूल त्या आधीच बांधला गेला असावा असा एक कयास व्यक्त केला जातो. परंतु आज या पुलाला आपण नाही म्हटलं तरी साठ ते सत्तर वर्षाचा इतिहास आहे. अतिशय सध्या या पुलाची अवस्था ही दयनीय झाली आहे. गेल्या आठ वर्षापासून शहापूर मुरबाड खोपोली हा राष्ट्रीय महामार्गाचं काम या रस्त्यावर सुरू आहे. M S R D C सारखं खातं या पुलावर किंवा या रस्त्यावर काम करत आहे. परंतु गेल्या वर गेल्या सात वर्षभरापासून या पुलाच्या डागडुजीच्या पलीकडे इथं काय झालं नाही. फक्त या पुलावरच्या रस्त्यावर डांबराचे थर टाकायचे आणि ते थर पाऊस आला का पावसात खड्ड्यांमध्ये विरघळून जायचे आणि उन्हाळ्यात त्याची धूळ व्हायची आणि ती संपूर्ण तालुका तालुक्यातली शोषित जनता ज्याला म्हणेल मी, जे प्रवास करतात त्या रस्त्यावरून नित्यनियमाने त्यांच्या नाकातोंडात जात होती. परंतु इथल्या लोकप्रतिनिधी किंवा स्वतःला राजकीय नेते म्हणून घेणाऱ्यांना कधी त्याची लाज वाटली नाही. गेली सात वर्ष या रस्त्यासाठी या रस्त्यावरून प्रवास करणारे प्रवासी टाहा टाहो फोडून शिव्या शापांची लाखोली वाहत असतानाही एकही लोकप्रतिनिधीला या जनतेची कीव न यावी यासारखं दुर्दैव या तालुक्यात दुसरं काही नाही. आजही सकाळी जेव्हा भातसा नदीच्या पाण्याच्या पातळीत घट झाली तेव्हा या सापगाव पुलाचं जे रूप पाहिलं, अतिशय विदीर्ण असं हे रूप होतं. रस्त्या रस्त्यावरचे खड्डे जागोजागी पडलेले होते, संरक्षक कठडे वाहून गेले होते आणि असंख्य भेगा किं किंबहुना असंख्य जखमा या पुलाला झालेल्या आहेत. अतिशय जीर्ण अवस्थेतला हा पूल कधीही इतिहास जमा होईल अशा परिस्थितीत येऊन ठेपलेला आहे. तरीही इथल्या लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, स्वतःला नेते म्हणवणाऱ्या राजकारण्यांना याची कीव कधी आली नाही. आणि आज सकाळपासून विविध समाज माध्यमांवर या राजकारण्यांना, नेत्यांना आज जनता शिव्याशाप देत आहे. परंतु भरलेल्या करातून चांगले रस्ते मिळणे हा जसा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे, परंतु शहापूर तालुक्यात भातसा, वैतरणा, तानसा अशा महाकाय तलावातून पाणी मुंबई, ठाणा यासारख्या महानगरांना दिलं जात आहे. समृद्धीसारख्या रस्त्यात अनेक आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित झाल्या. मुंबई नाशिक महामार्गात आमच्या रस्त्या रस्त्यात आमच्या जमिनी बाधित झाल्या. इकडे मुंबरी किंवा छोटे छोटे काही प्रकल्प आहेत त्यामध्येही आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी आता अधिग्रहित होत आहेत. अशा कितीतरी प्रकल्पांसाठी शासनाने आमच्या या स्थानिक भूमिपत्राच्या जमिनी घेतल्या, परंतु आज त्या बदल्यात स्थानिकांना मिळतंय काय, हा खरं तर विचार करण्यासारखा प्रश्न आहे. साधा रस्ता, पाणी आणि गटार या अशा मूलभूत सुविधांसाठीही इथल्या नागरिकाला आज संघर्ष करायला लागत आहे. यासारखं दुर्दैव या तालुक्याचं दुसरं कोणतं नसेल. सगळ्या मुंबई, ठाण्यासारख्या महाकाय शहरांची तहान आम्ही भागवतो, पण आज आमच्याच झोपडीत आज आम्हीच किती दारिद्र्यात राहतोय हे संपूर्ण जग पाहतंय. इथल्या बातम्या होतात, इथे मुलांना शिक्षणाचे प्रश्न आहेत, आदिवासींसाठी रस्त्यांचे प्रश्न आहेत, असे असंख्य प्रश्न या तालुक्यात असतानाही राज्यकर्त्यांनी फक्त लुटीसाठी या शहापूर तालुक्याचा वापर केला आहे. गेली सत्तर वर्ष जो पूल जीर्ण झालेला आहे तो अजूनही वाहतुकीसाठी खुला ठेवलेला आहे. पर्यायाने सात वर्ष या रस्त्यावर एम एस आर डी सारखं खातं काम करून सुद्धा आज जर शहापूरांच्या शहापूरकरांच्या माथी ही परिस्थिती असेल तर मग न बोललेलंच बरं. तुर्तास इथंच थांबतो, कारण आता प्रत्येकाला आत्मचिंतन करण्याची वेळ आलेली आहे आणि हे आत्मचिंतन करून कधी जर आम्ही जागे झालो आणि रस्त्यावर उतरलो तरच आमच्या रस्त्यांचे प्रश्न हे मार्गी लागतील किंवा राजकारणी हे मनावर घेतील. तुर्तास एवढंच सांगतोय आणि थांबतोय. धन्यवाद.